सर्व प्रकारच्या राजकीय प्रचार सिरीजच्या निर्मितीसाठी एकमेव नाव Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी. ऑनलाईन रेकॉर्डिंग सिरीज देणारं महाराष्ट्रातलं एकमेव नाव Ratnakar Ausekar. एक्कावन्न आवाजांचा बादशहा Ratnakar Ausekar. कॉन्टॅक्ट अठ्ठ्याण्णव नव्वद एकोणचाळीस सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी.
Ratnakar Ausekar YouTube चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. आणि मित्रांनो, विषय अनेक आहेत, बोलायचं भरपूर आहे, पण जो सध्या पुण्यामध्ये गाजत असलेला विषय, दीनानाथ मंगेशकर रुग्णालयात झालेली महिले बाबतीतली दिरंगाई का, यामध्ये खरी कहाणी काय आहे याच्यामध्ये जाण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे. आणि मित्रांनो, सगळ्यात महत्वाचं म्हणजे यामध्ये यापूर्वी सुद्धा या महिलेनं या रुग्णालयामध्ये पन्नास टक्के धर्मादाय म्हणजे पन्नास टक्के सवलतीच्या दरात एक ऑपरेशन केलेलं आहे. ही बाब रुग्णालयानं आता स्पष्ट केलेली आहे. आणि आपण पाहतो मित्रांनो की दीनानाथ मंगेशकर रुग्णालय हे अत्यंत प्रसिद्ध आहे आणि या ठिकाणी होत असलेली सेवा चांगली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या ठिकाणी असलेला स्टाफ, तिथले एवढे मोठे नर्स, मोठे मोठे डॉक्टर्स, त्यांच्या व्हिजिट, त्यांच्या फीस, ह्या सगळ्या गोष्टीचा जर आपण विचार केला की त्या रुग्णालयाचा मेंटेनन्स आणि त्या रुग्णालयाचा असलेला दिवसाचा खर्च, मग त्यामध्ये ऑक्सिजन आलं, त्यामध्ये मेडिसिन आलं, त्यामध्ये सर्व सुखसोय आली, त्यामुळे एसीचं तंत्रज्ञान आलं, त्यामध्ये म्हणजे जवळपास एक हॉस्पिटल चालवण्यासाठी रुग्णालयाला लाखो रुपयाचा खर्च असतो. आता हा प्रश्न आहे रुग्णालयाच्या मॅनेजमेंटचा खर्चाचा, पण विषय हा आलेला मित्रांनो की त्या महिलेला, जी आमदारांचा पीएची पत्नी आहे, त्या महिलेला रुग्णालयाने ऍडव्हान्स मागायला हवा होता का नाही? आणि आज पुण्यामधले सर्व राजकीय पक्ष याचं भांडवल करायला लागले आहेत. जो तो आपापले झेंडे घ्यायला लागलाय, जो तो काळं फासतोय, म्हणजे आंदोलन करतोय, मोर्चे टोकतोय, कोण खोट्या नोटा उधळतोय, कोण चिल्लर उधळतोय, कोण मॅनेजमेंटची प्रेतयात्रा काढताय. प्रत्येक राजकीय पक्ष, प्रत्येक राजकीय संघटना, प्रत्येक राजकीय नेता आपापली पोळी भाजून घेऊन यामध्ये राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. एका महिलेच्या मृत्यूचं सुद्धा हे लोक राजकारण करतात. आपण पाहिलेलं मित्रांनो की संतोष देशमुखची हत्या झाली मस्साजोग च्या सरपंचाची, त्याच्यात सुद्धा जातीवाद आणला, त्याच्यात सुद्धा मराठा वंजारी हा विषय निर्माण केला, त्याच्यात सुद्धा जातीयतेचं विष पेरलं. आता याच्यात सुद्धा ही महिला मातंग समाजाची आहे, मग याच्यात सुद्धा कोण लहुजी सेनेनं काल आंदोलन केलं, त्या टॉवरवर चढले, त्या बिल्डिंगवर चढले, आम्ही आत्मदहन करू म्हणले की आमच्या त्याच्यावर आम्ही अनेक केसेस दाखल करा, हे सगळं झालं. पण प्रत्येक राजकीय पक्ष एखाद्या मृत्यूचं राजकीय भांडवल करून आपापली पोळी भाजण्याचा जो उद्योग या ठिकाणी सुरू आहे ते अत्यंत क्लेशदायक आहे मित्रांनो. नक्कीच मॅनेजमेंटवर कारवाई झाली पाहिजे का, तर याची चौकशी होईल. मुख्यमंत्र्यांनी सांगितलंय की जर दीनानाथ मंगेशकर रुग्णालय सरकारकडून एक रुपया भाड्यानं जर अनेक एकर जमीन जर ताब्यात घेत आहे, त्यामध्ये तर खरं तर कायदा काय म्हणतो हा प्रश्न महत्वाचा आहे. कायदा काय सांगतो की रुग्णालयाच्या दारावर आलेला कोणी पेशंट अगोदर त्याला ऍडमिट करून घेणे, त्याच्यावर उपचार सुरू करणे आणि नंतर त्यांना पैशाच्या बाबतीतची कल्पना देणे, हे सगळ्या गोष्टी असताना फक्त याच्यात मॅनेजमेंटचं काय चुकलं, ते मॅनेजमेंटचं हे चुकलं की त्यांना त्यांनी ऍडव्हान्स मागितला. ऍडव्हान्स मागायला नको होतं, कारण कोणत्याही एखाद्या मध्यमवर्गीय साधारण माणसाच्या खिशामध्ये दहा दहा लाख रुपये मुळीच नसतात. जरी तो आमदारचा पीए असला तरीही दहा लाख रुपये हा कोणीही ताबडतोब हॉस्पिटलमध्ये भरू शकत नाही. आता याच्यात मॅनेजमेंट त्यांची बाजू मांडणारे, याच्यात चौकशी होणारे आणि याच्या चौकशीतून काय बाहेर येणारे ते नक्कीच येईल आणि यामध्ये मॅनेजमेंटला जी कोणती शिक्षा करायची आहे ते नक्कीच करेल, यामध्ये कोणती शंका घ्यायची काही गरज नाही. मुख्यमंत्र्यांनी वारंवार स्पष्टपणे सांगितलेलं आहे की यामध्ये कोणीही दोषी असतो कोणालाही सोडणार नाही. मग ते लता मंगेशकर यांचं ते हॉस्पिटल असो, आता मंगेशकर परिवार मंगेशकर परिवार चॅरिटी शो करतो, त्या माध्यमातून लाखो रुपयाची देणगी, अनेक ठिकाणाहून त्यांनी सरकारची मदत घेतली. मग त्या माता जी महिला जिने दोन जुळ्यांना जन्म दिला, आज ती दोन्ही जुळे पेटीमध्ये बंद आहेत की त्यांचं आता देवा भरोसावर त्यांचं जीवन आहे, म्हणजे त्यांना आईचं दूध मिळणार नाही. आता पुढे त्यांचं पालन पोषण, कारण एक मूल काहीतरी सहा ग्रामचं आहे आणि एक अकरा अकराशे ग्रामचं, म्हणजे इतके हे छोटे मूल आहेत. आता तुम्हाला माझ्या जवळची सुद्धा एक कहाणी मी तुम्हाला सांगतो की याच मंगेशकर हॉस्पिटलमध्ये एक झालेलं होतं प्रकार, केस नव्हती ती, पण एक पेशंट होता, तर जवळपास बघा त्यांना तीस लाख रुपये खर्च आलेला आहे. ते माझ्या समोरचं एक उदाहरण आहे. पण ती आज दोन्ही मुलं ठणठणीत आहेत, एक मुलगा आहे एक मुलगी आहे.
त्या गावाचं नाव नाही सांगणार, त्या पेशंटचं मी नाव नाही सांगणार, पण याची जाणीव मला का झाली मित्रांनो, हे मी तुम्हाला का बोलतोय की ही एक केस माझ्या जवळच्या माणसात घडली आणि त्यांना तीस लाख रुपये देऊन ती मुलं विकत घेतल्याचं फील झालं. म्हणजे अक्षरशः ते सात सातशे ग्रामचे दोन मुलं होती, एक मुलगा होता, एक मुलगी होती, पण ते दोन्ही आता आज सात आठ वर्षाचे आहेत आणि अत्यंत सुदृढ आहेत. म्हणजे त्यांना जवळपास तीन का चार महिने पेटीत ठेवावं लागलं आणि आज ती बाळंतीने सुखरूप आहे. आणि ते म्हणजे मॅनेजमेंटला कल्पना आहे की याला खर्च किती येतो, मॅनेजमेंटला सुद्धा कल्पना आहे की याला खर्च किती येतो, कारण एखादं मूल पेटीत ठेवायचं म्हणजे त्याला किती दिवसाचा खर्च आहे, त्याला लागणारा ऑक्सिजन, त्याला लागणारं ट्रीटमेंट, या सगळ्या गोष्टी ह्या काही ज्यांनी अनुभवलेल्या आहे त्यांना नक्की माहिती आहे मित्रांनो. की मी माझ्या डोळ्यासमोर पाहिलेली केस आहे की तीस लाख रुपये जवळपास त्या व्यक्तीचे गेले आणि पण त्याला आज समाधान काय आहे की आज त्याचे दोन्ही मुलं जिवंत आहेत, त्याचे दोन्ही लेकरं, त्याची आई सुखरूप आहे, हे सगळं आहे. फक्त त्यात गडबड काय झाली मित्रांनो, लोकांचा रोष काय, लोक चिडले कशामुळं, हॉस्पिटलवर असं आंदोलन करायची पाळी का आली, तर एक कुठेतरी चुकलेलं आहे की या मॅनेजमेंटनं जो काही तो मुलीचा नवरा, जो जी महिला वारलेली आहे त्यांचा जो आमदारचा पी आहे त्यांनी काही रक्कम मी जमा करतो असं म्हणजे असं रुग्णालयाच्या मॅनेजमेंटला सांगितलं. पण रुग्णालयाच्या मॅनेजमेंटने हट्ट धरला की तुम्ही दहा लाख रुपये भरा. हे कितपत सत्यता आहे? का मॅनेजमेंटचं काम होतं की जे काही दोन अडीच लाख आहेत ते भरून घेईन, अगोदर तिला ऍडमिट करणे. यामध्ये झालं काय, त्या बाळांनीचे जवळपास सात ते आठ तास तिचं ब्लडिंग झालं, अनेक पोटामध्ये कॉल म्हणजे अत्यंत वेगवेगळे संसर्ग निर्माण झाले आणि त्यामधून ती केस सिरियस होत गेली. यामध्ये वेळ गेला. यामध्ये मॅनेजमेंटला वाटलं की ते पैशाची सोय करतायत, यांना वाटतंय की हे ऍडमिट करून घेतायत, पण असं सांगण्यात आलं की उपचार सुरू करण्याच्या प्रोसेस पर्यंत आलं होतं की त्या पेशंटला कपडे सुद्धा घालण्याचे प्रयत्न झाले, ते तिला म्हणजे ऑपरेशन थिएटरच्या दारापर्यंत येण्यापर्यंत सुद्धा झालं होतं. पण जिथं पैशाचा विषय आला तिथं आज कुठेतरी या मॅनेजमेंटनं दोन अडीच लाख रुपये जे काही ते देतील ते घेऊन त्याला ऍडमिट करून घेणे आणि तिच्यावर उपचार सुरू करणे हे डॉक्टरचं कर्तव्य आहे. तर मित्रांनो झालंय काय, या वैद्यकीय क्षेत्राचं बाजारीकरण झालेलं आहे. हे डॉक्टर्स, आता हे झालं धर्मादाय आयुक्तामधले डॉक्टर्स, पण काही काही खाजगी डॉक्टर्स तर हे अक्षरशः म्हणजे कसं या घेऊनच बसले की आला बकरा के काप, आला बकरा के काप. अहो पूर्वीच्या काळी कुठं सिझरिन होतं? पूर्वीच्या काळी सिझरिन होतं का?
पूर्वीच्या काळी सिझरिंग होतं का? हा? आमच्या परिवारात आता माझ्या आईला आठ लेकरं झाली, कधी सिझरिंग करावं लागलं. पण आज डॉक्टर्स म्हणतात की अगोदर सिझरिंग करा, कारण त्यांना माहिती आहे सिझरिंग केली की ह्याचं बिल लाख दीड लाख होणार आहे. त्यांना रोज असे पाच सहा बकरे लागतात. मी एक डॉक्टर आणि एक डॉक्टरीन दोघांचं संभाषण गार्डन मध्ये फिरत असताना, याच गार्डन मध्ये फिरत असताना मी ऐकलेलं आहे. डॉक्टरीन डॉक्टरला डॉक्टर विचारतो डॉक्टरनीला, का ग आज सिझरिंग झालं नाही का, हप्ता कसा द्यायचा? म्हणजे या लोकांनी अक्षरशः हे डाकूपेक्षा भयंकर परिस्थिती निर्माण झालेली या वैद्यकीय क्षेत्रात. खरं तर माझं फडणवीस साहेबांना विनंती आहे, माझं सरकारला विनंती आहे की प्रायव्हेट डॉक्टर असो, कोणी असो, सरकारी असो, धर्मादाय असो, यांचं एक ठराविक रेट कार्ड तयार करा. पेशंटची तपासणी फीस एवढी, त्यांची सोनोग्राफी एवढी, साधा डिलिव्हरी झाली तरी एवढं, सिझरिंग झालं तरी एवढं, फिक्स. एक रुपया जर कोणी घेतला जास्त तर त्याच्यावर दंडात्मक कार्यवाही करावी. असा एक नियम जर फडणवीस सरकारने केला तर फडणवीस साहेब लाखो जनता, ही करोड जनता, तेरा करोड जनता तुम्हाला आशीर्वाद देईल. कारण ह्या लोकांनी जे खरं तर रुग्णसेवा, इकडे तर रुग्णसेवा म्हणायचं आणि इकडे मेवा हाणायचा, करोडो रुपयावर डल्ला हाणायचा. कारण हा डॉक्टर, कोणीही डॉक्टर हॉस्पिटल बांधताना पाच सहा कोटी रुपये बँकेकडून घेतात. आता बँक देते कारण बँकेला माहितीये हा डाकू आहे, रोज दोन चार सिझरिंग करतो, दोन चार लाख रुपये रोज कमवतो, आपल्याला लाख रुपये हप्ता सहज देऊ शकतो. मग अशा डॉक्टरला अशा डॉक्टरला आपण कर्ज द्यायला काय हरकत आहे? म्हणून बँका त्यांना कर्ज देतात, टोले जंग टाईल्सच्या इमारती उभे राहतात, पाच पाच मजली सहा सहा मजली बिल्डिंग उभा राहतात. अहो एक डॉक्टर प्रॅक्टिस करताना किरायच्या जागेत येतो आणि दोन ते तीन वर्षात त्याच गावात मोठी बिल्डिंग बांधतो, गावातला सर्वात श्रीमंत होतो, पुन्हा तिथले भूखंड आणतो, पुन्हा तिथं कॉम्प्लेक्स बांधतो, पुन्हा तिथं लॉजिंग काढतो. कित्येक डॉक्टरचे तर बार सुद्धा आहेत. इतकी वाईट परिस्थिती आहे. म्हणजे डॉक्टर कसाही झाले का, असा गंभीर प्रश्न या महाराष्ट्राच्या जनतेसमोर आलेला आहे मित्रांनो. हा प्रश्न फार गंभीर आहे, याला कोणी सहज घेऊ नये. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, माझं तर फडणवीस साहेबांना विनंती की फडणवीस साहेब तुम्ही एक काम करा, या डॉक्टर जसं तुम्ही आता शाळेमध्ये फिक्स केलेलं आहे की ह्याची एवढी फीस असावी, तेवढं फीस असावं, तर तरी डॉक्टर लोकांना एक नियम लावा. आणि प्रत्येक डॉक्टरची बायकोचं एक दुकान आहे तिथं मेडिकलचं, मेवण्याचं एक दुकान आहे, घरातल्याच माणसाचे दुकान आहेत. नाही तर डॉक्टर ते दुकानात स्वतः माल भरतात, नोकर सेल्समन म्हणून ठेवतात आणि एक ऐंशी रुपयाची गोळी आठशे रुपयाला विकतात.
आणि काय असतं, दवाखान्यामध्ये माणूस भावनावश असतो मित्रांनो, त्याला त्यावेळेस काही समजत, त्याला फक्त एवढंच माहित असतंय की माझा माणूस वाचला पाहिजे, बस. त्याच्या डोळ्यासमोर खर्च हा विषयच नसतो. म्हणून तो काय विचार करतो, किती डॉक्टर पैसे भरायचे, लाख दोन लाख पन्नास, हे आत्ता भरतो, पण माझ्या माणसाचा जीव वाचवा. तो एवढा व्याकुळ झालेला असतो, त्याचं इमोशनल फिलिंग एवढं झालं असतं की त्याला एक माहित असतंय की माझ्या माणसाचा जीव वाचलाच पाहिजे. फक्त या एका भावनेने तो मागील तेवढी रक्कम ह्या डॉक्टर लोकांना देतो आणि इथंच ह्या डॉक्टर लोकांचं फावतं. मित्रांनो, कित्येक डॉक्टर्स मी पाहिलेलं मित्रांनो की ऑपरेशन न करता पट्ट्या बांधून त्यांना हवाली करतात आणि ज्यावेळेस ती डेड बॉडी घरी नेतात, उघडून बघतात तर मध्ये ऑपरेशन नसतं काय नाही. हे मी काही काही ठिकाणी अनेक ठिकाणी मी पाहिलेलं. कित्येक केसेस जर ओपन करायच्या ठरल्या तर हे सगळ्यांचं पितळ बाहेर येतील मित्रांनो. पण ही अत्यंत वाईट परिस्थिती आहे की या वैद्यकीय क्षेत्राला लगाम घालणं, कायद्यात अडकवणं ही आता सरकारची जबाबदारी आहे. म्हणून मित्रांनो, हे बोललो मी वैद्यकीय क्षेत्राबद्दल. आता दुसरं मला एक बोलायचं आहे. आमचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे काल बच्चू कडूंनी सांगितले की माणिकरावनी जरा शुद्धीत बोलावं. आता माणिकराव नशा करतात का नाही हे आम्हाला माहित नाही, पण माणिकराव काय म्हणले की तुम्हाला शेतकऱ्यांना कर्जमाफी आम्ही द्यायची आणि तुमचं कर्ज माफ झालं की तुम्ही मुलीचे साखरपुडे लग्न करता. माणिकराव, तुम्हाला सुद्धा मुली असतील, माणिकराव तुम्हाला सुद्धा मुलं असतील, तुम्हाला सुद्धा आपल्या मुलींचे लग्न करावं का वाटत नाही का? मग तुम्ही मुलीचा साखरपुडा करत नाही का? अशा शेतकरी आधीच तर परेशान आहे, वरून निसर्ग मारतय, वरून अवकाळी येते, पिकं जात आहेत, योजनांच्या नावाखाली नुसत्या घोषणा होत आहेत. अजितदादांनी परवा सांगितलं की बघा तीस तारखेच्या आत तुमचं कर्ज फेडा. काय चाललंय हे? म्हणजे माणिकरावच्या तोंडाला कुठेतरी लगाम घालावा ह्या फडणवीसांनी, असं ह्या महाराष्ट्रातल्या जनतेला वाटायला लागले की त्यांनी शेतकऱ्याच्या जखमेवर मीठ चोळायला लागले. मग शेतकऱ्यांनी साखरपुडे लग्न करायचेच नाहीत का? हा झाला माणिकराव कोकाटेचा विषय. आणि दुसरा विषय मित्रांनो, काल फार चर्चित झाला, तो म्हणजे धनंजय मुंडे आणि करुणा मुंडे यांची चाललेली केस. यामध्ये मित्रांनो खरंच हे अति होतंय का? खरंच यामध्ये आज खरं तर रामनवमी आहे आणि प्रभू श्री रामचंद्र आणि एक पत्नी एक वचनी प्रभू श्री रामचंद्रांच्या या भूमीमध्ये या भूमीमध्ये आपण ज्या कहाण्या ऐकायला लागलेलो आहेत की मित्रांनो, पहिली पत्नी, दुसरी पत्नी, आज दोन दोन मुलाला जन्म देऊन आणि तू माझी बायकोच नाही आहेत का? आता मला सांगा, माझे वडील हे आहेत, फक्त हे सांगितलं की ते वडील आहेत का? त्याचे प्रूफ मागायचे असतात. आता कोण कोणाचा बाप आहे याचा प्रूफ या जगात कसा मिळेल? ही माझी आई आहे, अरे सांगतायत घरातले सांगतायत म्हणून ती आई आहे.
कोणता बाप आणि कोणती आई खोटं बोलेल? त्या लेकरावर अन्याय काय करतात? अशा अनेक दररोज कालच्या कालच्या विचलित विक्षित करणाऱ्या काही बातम्या ह्या माणसाला हेलावून टाकत होत्या. मित्रांनो, मला वाटतंय जे जे विषय सध्या चालले त्यावर बोललं पाहिजे आणि कोणीतरी हे बोलून वाईट झालंच पाहिजे. म्हणून आपला हा युट्यूब चॅनल आहे. आमचं एकच म्हणणं आहे, अन्यायाच्या विरोधात बोलणे, भ्रष्टाचाराच्या विरोधात बोलणे आणि अन्यायाला वाचा फोडून न्यायाचा विजय करून दाखवणे. आता संतोष देशमुखचं प्रकरण मित्रांनो, मला सांगा, अजूनही वाल्मिक कराडची बी टीम बाहेर आहे. फक्त एक वाल्मिक कराड पकडला म्हणजे सगळी बीडची गुन्हेगारी संपली अशी नाहीये. त्यामुळे गुन्हेगारी जर संपवायची असेल तर हे मुळासकट हे जे आता छुपे वाल्मिक कराड आहेत, एक वाल्मिक कराडना नाही बीडचं क्राईम संपणार, असे छुपे हजारो वाल्मिक कराड आहेत की ज्यांना ह्या मंत्र्यांनी जन्म दिलेला आहे. कित्येक खंडणीचे प्रकरण बाहेर येत आहेत, कित्येकांची कशी फसवणूक झालेली आहे, कित्येकांची अवैध सावकारी काल दमानिया त्यांनी उघड केलेली आहे की अवाच्या सव्वा कर्ज, दहा दहा टक्के महिन्याला व्याज, तो बिचारा कशाला वर येईल? याच्यात दोन दोन मुलं त्या परिवाराचे गायब झालेले आहेत, कित्येकाच्या आत्महत्या झालेल्या आहेत. हे जे चाललेलं आहे कुठेतरी थांबलं पाहिजे, याच्यावर सुद्धा अंकुश बसला पाहिजे आणि पुन्हा कोणी संतोष देशमुखची हत्या नाही झाली पाहिजे, पुन्हा कोणता वाल्मिक कराड जन्माला नाही आला पाहिजे. मित्रांनो, आज एवढंच, उद्या पुन्हा भेटूया नवीन विषयासाठी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. नमस्कार.
आवाजाचा बादशहा ratnakar ausekar यांच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपापल्या ग्रुपवर शेअर करा. चला, आपल्या मोबाईलवर सर्वप्रथम आमचा कार्यक्रम मिळवण्यासाठी सहकार्य करा. Ratnakar Ausekar YouTube channel.